नमस्कार मित्रांनो, 2024 वर्ष सरत असताना नव्या मालिकेची मेजवानी प्रेक्षकांना मिळत आहे. कित्येक मालिका नव्याने सुरू झाल्या तर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तसेच झी मराठीवर अलीकडे सावळ्याची जणू सावली ही मालिका सुरू झाली आहे. तर तगडी स्टार कास्ट असलेली लक्ष्मी निवास मालिका ही लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच तुला जपणार आहे ही हॉरर मालिका देखील सुरू होणार आहे. अशातच इच्छाधारी नागिन या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, इच्छाधारी नागिन या प्रोमोमध्ये भगवान शंकराची मूर्ती आणि पिंड दिसत आहे. दोन नाग एकमेकासमोर येत असल्याचं दिसत आहे. तर येणार आहे इच्छाधारी नागिन लवकरच आपल्या फक्त झी मराठीवर. तर हा प्रोमो पाहून बरेच चाहते खुश दिसत आहेत तर काही नाराज दिसत आहेत. तर मित्रांनो, ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून ताज्या घडामोडी सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत धन्यवाद.